दिवाळीचा हंगाम सुरू होत आहे, तर सर्वच प्रवाशांना असं वाटतं की सध्या खूपच भाडेवाढ झालेली आहे. जास्तीचे भाडे प्रवाशांकडनं घेऊन राहिले. लोकांना पर्याय नाही म्हणून खाजगी प्रवासी वाहतूक करणारे लक्झरी बसवाले खूपच अवाजवी भाडं घेत आहेत आणि तशी त्यांची तक्रार करणं स्वाभाविक आहे. परंतु वास्तवतेकडे जरी आपण बारकाईने पाहिलं तर आजच्या तारखेला खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या लक्झरी बसेसचं भाडं 350 रुपये, 400 रुपये, 500 रुपये याच्यापेक्षाही कमी आहे. आणि एवढं भाडं कमी असताना देखील प्रवासी नाही आहेत. काही गाड्यांमध्ये 5 सीटं जाऊन राहिले, काही गाड्यांमध्ये 10 सीटं जाऊन राहिले, काही गाड्यांमध्ये 15 सीटं जाऊन राहिले. एवढे सीटांवर इतक्या लांबपर्यंत पुण्याला गाडी पाठवणं हे कुठल्याही गाडी मालकाला परवडत नाही. डिझेलचा भाव आणि तिकीट दर याचा जर आपण तुलनात्मक अभ्यास केला तर हे गणित कुठंच बसताना आपल्याला दिसत नाही. परंतु तरी देखील आमचे प्रवासी हे कायमचे ग्राहक असल्यामुळे त्यांना सेवा देणं हे गाडी मालकांचं आणि खाजगी प्रवासी वाहतूक तिकीट बुकिंग करणाऱ्या संचालकांचं नैतिक कर्तव्य आहे, असं समजून आम्ही लोकांना आहे त्या रेटमध्ये पाठवायचं हे निश्चित आहे. गाडी इथून कमी सीटांवर जरी गेली तर दिवाळीला आपापल्या गावी येणारे प्रवासी हे दोन पैसे जास्तीचे भाडं आकारून आपापल्या गावी येत असतात. परंतु आम्ही जे इकडून कमी भाडं घेतोय ते भाडं आम्हाला तिकडून येताना गाडी मालकांना ॲडजस्ट करता येतं, याच्यासाठी गाडी मालक इकडं खाली गाड्या पाठवत असतात. हो, निश्चितच खाजगी प्रवासी वाहतूक लक्झरी बस आणि ST महामंडळ यांच्या बस या दोघी बसमध्ये भाड्यामध्ये थोडी तफावत असते. त्याचं कारण असं आहे की हे खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या लक्झरी बस या एअर सस्पेन्शन बस असतात, त्यातल्या त्यात स्लीपर व AC बस असतात. त्या अनुषंगाने त्या गाड्यांचं भाडं जास्त असणं साहजिकच आहे. त्या मानाने STचं भाडं कमी असतं. परंतु शासनाच्या नियमानुसार व RTO महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार STच्या भाडेपेक्षा दीडपट भाडं खाजगी प्रवासी वाहतूक करणारे लक्झरी बस घेऊ शकतात असं जनरली आहे. तर त्या अनुषंगाने खाजगी प्रवासी वाहतूक करणारे लक्झरी बस संचालक हे भाडं घेत असतात.